ahilyanagar शहरामध्ये एका युवकाचं अपहरण करत त्याला डोंगरामध्ये जाळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ahilyanagar शहरामध्ये जुन्या भांडणामधून एका युवकाचे भर दुपारी अपहरण झालं, अपहरण करण्यात आलं आणि त्याला मोकळ्या जागेत आणि एका फ्लॅटमध्ये नेऊन मारहाण करण्यात आली आहे. त्याचा मृत्यू झाल्यावर दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह कारमधून डोंगरामध्ये नेऊन जाळण्यात आला. मृतदेह जाळून हाडं आणि राख फेकून देऊन पुरावा नष्ट केलेला आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी 9 जणांना अटक केली आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी उमर सय्यद आपल्यासोबत आहेत. उमर, अगदीच गंभीर आहे, 9 जणांना अटक झालेली आहे. काय नेमका प्रकार घडला आणि या 9 जणांवर आता काय कारवाई होतीये, पोलिसांकडून काय माहिती समोर आली आहे?
नक्की श्रद्धा, अतिशय मन हेलावून करणारी ही घटना आहे. नेमकी 27 फेब्रुवारीला तोफखाना police ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर ही धक्कादायक खुलासा समोर आला आहे. 19 वर्षीय वैभव नाईकवाडी या तरुणाचा अपहरण करून त्याची हत्या करून त्याला डोंगराळ भागात निर्घृणपणे जाळून टाकण्यात आला आहे. एवढंच नव्हे तर पुरावा नष्ट करण्यासाठी दुसऱ्या दिवशी त्याचे हाड देखील फेकून देण्यात आले आहे. या संदर्भात आता स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 9 आरोपींना अटक केली आहे. पूर्व वैमनस्यातून ही घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. दारूच्या नशेत वैभवचा अपहरण करून त्याला सुरुवातीला एका खोलीत बेदम मारहाण करण्यात आली आणि त्याचा जीव गेल्यानंतर त्याला डोंगराळ भागात जाऊन जाळून टाकण्यात आला होता. आता या संदर्भात police अधिक तपास करत असून क्रूर पद्धतीने ही हत्या नेमकं कोणत्या कारणाने झाली, यामागे आणखी कोण कोण आहे याबाबत आता police तपास करतायत. श्रद्धा,
हो, police आणखी सखोल तपास करतील. मात्र फक्त 19 वर्षाचा तो मुलगा होता आणि इतकी निर्घृण हत्या, इतकी विकृती येते कुठून हा प्रश्न आहे. मात्र पोलिसांकडून या संदर्भात काही स्पष्टीकरण आलेलं आहे का आणखी?
नक्कीच 22 फेब्रुवारी रोजी अनिकेतला त्याचा मित्र 22 फेब्रुवारी रोजी वैभवला त्याचा मित्र अनिकेत यांनी आणि त्याच्या सहकार्याने गाडीत बसून नेले होते आणि 27 फेब्रुवारीला तोफखाना police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी जी दिलेली माहिती आहे त्या माहितीनुसार हे जे आरोपी आहे ते दारूच्या नशेत होते, यांनी नशा केलेला होता आणि त्यामुळं त्याचा जे पूर्व वैमनस्यातून घडलेली ही घटना आहे, सुरुवातीला त्याला बेदम मारहाण करण्यात आली, दारूच्या नशेमध्ये मारहाण करण्यात आली होती आणि त्यामुळे दारूच्या नशेत असताना त्यांनी मारहाण केली आणि त्या ठिकाणी त्याचा वैभवचा जीव गेला आणि त्यानंतर डोंगराळ भागात नेऊन वैभवला जिवंत जे ते त्या ठिकाणी जाळण्यात आलं आणि त्यामुळे कुठेतरी आता police अधिक सखोल तपास करतायत. या आतापर्यंत 9 जणांना अटक करण्यात आली आहे. यामागे आणखीन नेमकं कोणतं कारण होतं, कोण कोण यामध्ये सहभागी होतं याबाबत आता police तपास करतायत.
हो,
श्रद्धा.
निश्चित. उमर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.